मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती आपण बघणार आहे, ती म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्याविषयी. यांचा जन्म 14 मे 1657मध्ये पुरंदर या किल्ल्यावर झाला. त्यांची आई महाराणी सईबाई आणि वडील हे छत्रपती शिवाजी महाराज. व अवघे 2 वर्षाचे असतानाच त्यांच्या आईचे निधन झाले आणि 16 जानेवारी 1681मध्ये त्यांचा राज्याभिषेक झाला. तिथून अवघ्या 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी 120 लढाया यशस्वी रीतीने जिंकल्या. परंतु आपल्याच लोकांच्या फितुरीमुळे 1 फेब्रुवारी 1689 साली त्यांना कैद करण्यात आले व तिथून 11 मार्च 1689ला 90पर्यंत त्यांच्यावरती खूप जास्त अत्याचार करण्यात आले. त्यांचे डोळे काढण्यात आले, त्यांची जीभ काढण्यात आली, आणखी त्यांच्या शरीराचे तुकडे करण्यात आले व ते तुकडे भीमा, भामा आणि इंद्रायणी या तिन्ही नद्यांच्या संगमावर टाकण्यात आले. एकूण फक्त वय वर्ष 32 जगूनही आपल्या संभाजी महाराजांनी पराक्रमाच्या जोरावर प्रत्येकाच्या हृदयामध्ये नाव करून ठेवलेले आहे. अशा धर्मवीर छत्रपती संभाजी राजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.